आणि मंडळी सनसेट बघू शकता बघा. एक पण राईड करायला भेटली नाही. राईडच्या प्लॅनमध्ये आलेलो. एक गाडी होती, गाडीवर तर मजा येत नाही कारण का त्याचा सायलेन्सर तुटलेला. आणि आता व्ह्यू बघू शकता बघा. माझ्या मावशीच्या कॉटेजवर तुम्हाला दाखवतो मी, दाखवतो कसा सीन आहे तिथला. आणि इकडे कधी आलात ना तुम्ही या फोर्टला, तर या कॉटेजला नक्की भेट द्या. आणि मंडळी आतमधला व्ह्यू बघू शकता बघा. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आलो revdanda ला. revdanda ला बघा आम्ही काय करतो, मावशीच्या कॉटेजवर जाऊ, beach वर जाऊ आणि फोर्टमध्ये गेलो तो जाऊ. आणि इथनं जाताना व्ह्यू तुम्हाला दाखवतो कसं आहे. तर मजा घ्या व्हिडिओची, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर कॉटेजवर जाऊन आम्ही काय करतो आणि beach वर बघा किती मजा करतो. आणि मंडळी revdanda चा व्ह्यू बघू शकता बघा. आणि मंडळी revdanda बघा कसा आहे, revdanda कसा व्ह्यू आहे इथे, भारी एकदम. चल चल चल. रुपेश भाई. आणि मंडळी कॉटेजवर पोहोचलो, इकडे beach दाखवतो बघा समोर. इकडं ऋग्वेद भाई, धीरज शेठ, रील स्टार. <laughs> आणि मंडळी beach बघा, beach दाखवतो बघा. इकडं हा फोर्ट आहे, इकडं पण जाणार आहे मी नंतर. इकडं प्री वेडिंग शूट चालू आहे ते बघा दिसतंय तिकडं. आणि ही पब्लिक beach वर. आणि ह्या साईडला हा दिसतोय तो, हा इकडे आहे ना माझ्या मावशीचं कॉटेज आहे, दाखवतो तुम्हाला.
कडी.
ऋग्वेदची सायकल कुठं? beach बघा, beach, beach ची मजा घ्या. आपला गोलावाला कुठं आहे? त्याला हाकलवला.
इकडे गेला.
आणि मंडळी फोर्टचा व्ह्यू बघू शकता बघा. कसला आहे? असू देतो घोड्याचा चिन्ह. आईच्या धीरू कसला व्ह्यू येतोय, रील स्टार. आणि मंडळी इथला व्ह्यू बघू शकता बघा. प्री वेडिंग शूट चालू आहे, इकडे पण चालू आहे, तिकडे पण चालू आहे, त्याच्यात त्या साईडला मागच्या बाजूला पण चालू आहे. वरती जायचं धीरू,
आता इथनं चरायला
कुठून चढायचं आहे हे ऋग्वेद? आणि मंडळी इथं आहे ना, आता आहे ना राईड वगैरे बंद आहेत सर्व, कारण का भरती आले ना इकडं, पाणी जास्त कमी असतो ना, म्हणून राईडला भरतीवर चालू करतात. असे इथं पाणी कमी झालं की करत नाही बघा. हो कुठे हे बंद करणार आहेत?
इकडे बंद करताय. ते बंद झाला.
हो काय,
हा
ह्याचा टायमिंग आहे?
हा, टायमिंग आहे त्याची.
हां का, झाला टायमिंग, चला. आणि मंडळी इकडे बघू शकताय पूर्ण प्री वेडिंगसाठी बघा किती गर्दी आहे. इकडे नाही गर्दी, इकडेच जास्त आहे. हो सनसेट अजून भारी होईल ना संध्याकाळी ऋग्वेद सनसेट.
पूर्ण ऑरेंज ऑरेंज.
हा ना, पण इथंच करशील ना प्री वेडिंग? <laughs> धीरू तू कुठं करशील? <laughs> असं का लास्टच? <laughs> इकडे फॉरेनर आला बघ, फॉरेनर. हे ऋग्वेद तिथली बोट काढली का ती? ती बोट होती तिथे ती.
पाण्यात आहे ती काढतात आणि ही नाही काढली.
हो काय, ते बघा कोरलाई फोर्ट इकडे दिसते ना, कोरलाईचा किल्ला आहे इकडं. आणि ती कोरलाईची पट्टी आहे पाठच्या बाजूला, तिथं आम्ही गलवायला गेलतो, ऋग्वेद पडलेला. <laughs> तुला माहित नाही भाई कसला सांग ऋग्वेद, मोबाईल आहे ना, मोबाईल गेला फुकट. तो बघ एकटाच पोरगा पावते बघ धीरू रे. आणि मंडळी बघा एकटाच पोरगा पावते. ए बाबू बाहेर ये. आणि मंडळी सनसेट बघू शकता बघा. एक पण राईड करायला भेटली नाही. राईडच्या प्लॅनमध्ये आलेलो. एक गाडी होती, गाडीवर तर मजा येत नाही, गाडीवर तर मजा येत नाही कारण का त्याचा सायलेन्सर तुटलेला. आणि आता व्ह्यू बघू शकता बघा, इथे जोडपे बघा किती फिरत आहेत.
तर मंडळी, भरपूर beach वर एन्जॉय केला, लई फिरलो. राईड करायची होती मला, पण राईडला काही जमला नाही, कारण का राईडच बंद आहे, कारण का भरती आले नाही. एक गाडी बघताय beach वर इकडं. आणि हा beach आहे ना मंडळी, अलिबागमध्ये revdanda मध्ये एकदम हाईट beach आहे. आणि या beach वरची खासियत म्हणजे हा फोर्ट बघू शकता, इथला मागे आहे तो. आणि आता सनसेट बघा, इकडे पाठीमागे लय गर्दी आहे थोडी, गेलो नाही तिकडं. माझ्या मावशीच्या कॉटेजवर तुम्हाला दाखवतो मी, दाखवतो कसा सीन आहे तिथला. आणि इकडे कधी आलात ना तुम्ही या फोर्टला, या कॉटेजला नक्की भेट द्या. आहे ना धीरू? हे ऋग्वेद ये. आणि इकडे बघा काका बसलेत. काका काय आराम चालू आहे?
चाललंय.
<laughs> मावशी किधर है तुम? झोपले की काय? हे मावशी झोपले वाटतं आतमध्ये, बघ जरा धीरू ऋग्वेद. आणि मंडळी आतमधला व्ह्यू बघू शकता बघा. मावशी कुठं आहे? दिसली नाही मला. कुठं आहे? झोपले? चल मी जाते बोला.
थांब थांब, नाश्ता आणते थांब.
अरे भाई लवकर ये, मग टाइम नाही लागणार. पाळणे इथे पाळणे होते ना हे.
हे का इकडे?
हा मावशी तुला आवाज दिला मगाशी. हा
चहा बी काय नको?
काय करते? आणि मंडळी बघू शकताय बघा, माझ्या मावशी इकडे आहे. <laughs> ऋग्वेद गेला नाश्ता आणायला आता.
हो काय?
चल ये बाहेर ये.
आले आले.
मी पण.